आज आपण बनवूया अंड्याचं पातळ रस्सा भाजी. तुम्ही बघू शकता, हे पाच सहा अंडे उकडून घेतलेले आहेत. बारीक चिरलेली कोथिंबीर, टमाटर ही भाजून काढून घेतलेलं आहे. त्यात थोडंसं गरम पाणी मिक्स केलेलं आहे. भाजी बनवू. आता तेल गरम करायला ठेवलं आहे, त्यात टमाटर घालून घ्यायचं.
तेल टाक.
लसूण अद्रक पेस्ट टाकायची. लसूण अद्रक कोथिंबीरची पेस्ट आहे. काळं तिखट टाकायचं. काही खोबरं आहे, वाळलेलं खोबरं दोन चमचे टाकून घेतलं.
असं टमाटर चिचून घ्यायचं, चव लागतं. टाकून घ्यायचे अंडे.
थोडीशी कच्ची कोथिंबीर टाकली.
होतं का पाणी?
थोडंसं कोमट पाणी ओतायचं. बघा, हे आपण तीळ भाजून घेतलेला आहे आणि त्यात थोडंसं गरम पाणी ओतलं आहे. दोन चमचे तीळ भाजून घेऊन त्याची पावडर केली होती. जितकं तुम्हाला कोमट पाणी लागेल तितकं टाकून घ्यायचं, म्हणजे जेवढं तुम्हाला रस्सा पाहिजे त्यानुसार.
या जा की मसाले पुडी अंड्याची त्याच्यात काय नाही ना काय
बघा आपल्या बघा भाजीला आपल्या कसा कड सुटला आहे, तुम्ही पाहू शकता. बारीक गॅसवरती ठेवलेली आहे. थोडासा मसाला टाकून घ्यायचा. बघा, हलवून घेऊ.
टाक कोथिंबीर येते इकडे
आता आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची.
पुन्हा ये.
तयार आहे आपली अंड्याची रस्सा भाजी. पाहू शकता की छान झालेली आहे. छान झाली का शिव? झणझणीत झाली का? हां, छान लागते का भातासोबत खायला, भाकरीसोबत? हां, छान करते का आई? हां.